सर्वांना बरोबर घेऊन आता हात घालून आपण काम करतो विकास करतो सर्व सर्वसामान्यांच्या गळ्यातल्या थाईत म्हणून इथे फार काही मोठ्या माणसाची फार ओळख लागते काय पोच लागते विजयराव असं काय नाही कोणी फोन करायचा सोमनाथराव कोणी भेटायचं दादा पूजेला या पाचीला या पाचीचा पण पाची आमंत्रण स्वीकारतो आता मला सांगा ते दरोदरपणाला काय म्हणतात ते डोळ्याला पण जातो मी काय आता माझी अवस्था तुम्हाला काय सांगू अरे बाबा थांबदार माझी अशी अवस्था मी करून ठेवली का केली कुणासाठी केली का कारण काय कारण असं आहे या शिवसेनेचा जो विजय आहे शिवसेना ही आमच्या बाळासाहेबांनी जो पारळा चुना लावतो त्याला आमदार केला जो वडापाव विकतो त्याला खासदार केला सर्वसामान्य सर्वसामान्य माणसाला फुटपाथ वरून उचललं उचललं पण माझा मराठी माणूस स्वाभिमानाने उभा केल्याने ती शिवसेना आहे आणि ती आमच्या बाळासाहेबांची शिवसेना आहे आणि त्याचं नेतृत्व आता आमचे एकनाथ भाई शिंदे करतायत बघा मी माऊलीशेटला अनेक दिवस मागे लागलो होतो मी त्यांच्या हातापाया पडायचं म्हटलं माऊलीशेटी या धनुष्यबान घ्या आपलं मशाल नको काय मशाल बद्दल आम्हाला राग नाही पण मशलीची अजून मध्ये ओळख नाही मला धोका नको तुमचा मला तुमचा धोका नको तुम्ही अनेक वर्ष चाळीस वर्ष आयुष्याची घालवली या समाजामध्ये सुनीला आहे साक्षीला खरंय का कोण खोट आहे चाळीस वर्ष तुम्ही अनेक वर्ष तुम्ही काम करताय आणि त्याच्यामध्ये जर उद्या दगा फटका झाला तर आम्ही काय उत्तर द्यायचं तुम्हाला सुद्धा त्यांचा खूप आट्टा होता नाही माझी एवढी एक जागा मला भक्तम मशाले होत्या आणि तुम्ही धनुष्यबाणवर बाकीचे उभे करा आपण सगळे एकत्र काम करू म्हटलं नाही तुम्ही जर तिकडून लढणार माशेकडून आणि जर कार्यकर्ते जुळले नाही सविधातही मतदार जर जुळला नाही तर आपण उत्तर कुणाला देणार उद्या निकालाचा निकाल त्या ठिकाणी उत्तर होईल तिथून पुढे काय करायचं पण आज मला खात्री झालेली आहे आठच्या आठ गटामध्ये जेवढ्या वरच्या नंबरच्या मताच मतदान होईल आणि योग्य होईल त्याच्यामध्ये हे जिल्हा परिषदच्या जाणारी पंचायत समिती तिरीच्या तिरी जागा प्रचंड मताची कॅने निवडून जातील ही मला आता जा, खात्री झालेली आहे संभाजीराजे आपण सर्व मंडळी आत इथे सगळे सगळ्या गावचे मी लोकमत जाधव वडगे दिसत नाही मला कोण कुठे शैलेश आजी दुबईला गेला अच्छा तुम्ही बसले ओके माझी विनंती आपल्याला आहे आता एकजूट होऊन काम करायचंय आपल्या सर्वांना मी रामबाईला शब्द दिलाय आठच्या आठ जिल्हा परिषदचा आणि मला म्हणायचं असं की समजा चारच्या चार चार नगरपालिकेची जाऊ तरी चारही आपण जिंकल्यामुळं आपलं माझी माझी कॉलेज टाईट झाली हो तुमच्यामुळं <laughs> हा मला तिथं भाई अरे त्याला शरदला बोलो सारखं तोडत शरद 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 अरे काय कॉलेज टाईट झाली भाई माझी तुमच्यामुळं आणि उद्या आठच्या आठ जर माझा मतदार सगळं मला खात्री आहे जर लोक मला रिक्षावर स्वीकारतात साहेब काही सोपी गोष्ट आहे का ही काही माणसं साधी का आमच्या तर यावेळेला धनुष्य मानावर जर आठही विजय जर दिले आठ म्हणजे खाली सोळा पडणार म्हणजे दुसरे आठ पुढचं बोलत नाही मी आहे आठ खालचे सोळा पंचायत हे जर दिले तर जुन्नड तालुक्याचं नाव राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या क्षितिजावर खोरला जाईल माझ्या किल्ले शोनरीच आणि आता काय सत्तावरती आपली आहे आमदार ते सुद्धा आपल्याकडे आहेत आणि खालचा जिल्हा परिषद सदस्य हा अतिशय महत्वाचा घटक आहे आता काही लोक म्हणतात माऊली शेख तिकडून इकडं आले मग आधी कुठं होते मला सांगा आधी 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 जिल्हा परिषद कुठल्या गटाचे होते बोरी <laughs> होते का नव्हते लोकांच्या पराभव दिसल्या लोक काही म्हणतात हो आयात आता माजरवाडी काय आंबेगावमध्ये का नाही नाही कुठ आहे जुन्नरचीच आहे ना मग कशासाठी हा भेदभाव कशासाठी कशासाठी हा मन मनभेद लोकांची दिशाभूल कशासाठी करायची जो माणूस कामाचा आहे तोच माणूस सर्वसामान्य जनतेच्या नावाचा आहे तोच माणूस काम करू शकतो हे पण तुम्ही सर्वांना लक्षात ठेवा माणूसांची ओळख नव्यान द्यायची काय ओळख गरज नाही पराभव समोर दिसले का लोक असं बोलत मी मुंबईला पार्सल आयात शरद सोडणे कोण बरं राम भाई तुम्ही मुंबईला गेले तुम्ही आयात झाले मी मुंबईला गेलो माझं कुटुंब भरत आमच्या कुटुंब मुंबईला गेलो <laughs> एकोणीसशे सत्तर एकोणीसशे पासष्ट सत्तर ला अतिशय दुष्काळाची परिस्थिती होती माझे आठ चुलते सक्के घरामध्ये आठचे आठ लोक शेतपा शेती कोरड करोड होती वर्षातून एका शेतीला पाणी यायचं आणि जिरा शेती असायची कसं कुटुंबात चालवायचं अशा परिस्थितीमध्ये चालत चालत ही मंडळी तळेगावला गेली आणि तळेगावला रेल्वे बिघड तिकटीच्या रेल्वेमध्ये मुंबईला पोहोचले आणि फुटपाथला उतरले मला सांगा मुंबईला गेला म्हणून काय गे गुन्हा झाला का नाही ना आकाशी परत चित्त तिच्या पिल्लापाशी मला एक सांग हो। एक काळ वाला आल्याशिवाय तुम्हाला मशरची तंबाखू म्हणून मिळत नव्हते मश्रीची तंबाखू सुद्धा मुंबई वाला घेऊन यायचा मुंबईचा माणूस कपडे घेऊन यायचा मुंबईकर गावच्या यात्रेच्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला गावामध्ये बसायचा ही गोष्ट खरी का खोटी मला सांगा बोरीकर ही हो गोष्ट खरी अरे मग कशाला नाव ठेवायचं हा कुठून आलाय माउलेश्वर कुठून आलंय मी तुम्हाला सांगतो जेवढं माऊली शेच्छा आणि शिक्षा कुटुंबाला तुम्ही नाव ठेवाल तेवढं मताधिक्य आमचं वाढल्याशिवाय राहणार नाही हा रा विश्वास मी तुम्हाला आज या आजच्या प्रचार सभेच्या निमित्ताने देतो खोटं कशाला वाटत मला नाही का माझ्यासोबत दोन शरद सोडणे आणले खोटे परिणाम काय झाला या मातीला खोट्याची सवय नाहीये डॉक्टर साहेब डॉक्टर वाया या मातीला दिलीपराव खोट्याची सवय नाहीये मनीष या मातीला खऱ्याची सवय कारण ही माती छत्रपती शिवाजी महाराजांच्या सूर्याची माती आहे छत्रपती शिवरायांच्या जन्माची असलेली जेवढं खोट कराल तेवढा पराभवाच्या दिशेने जाल आता काही म्हणतात दादा गेल्याचं आम्हाला खूप दुःख झालं खोट आहे मी सांगतो ते खोट बोलतात हे सगळे त्यांची परिस्थिती आता यांची निवडणूक लढवायला बिकट झाली आहे त्यांच्या उमेदवाराची म्हणून आजी नाव घेतात हे सुद्धा मी तुम्हाला अतिशय प्रमाणिक सांगतो ते खोटं बोलतायत तुम्ही लढा ना मैदानात आमचे उमेदवार बघा तुमची कामाची पद्धत बघा आमच्या कामाची पद्धत बघा तीन दिवस आम्ही सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये अठ्ठावीस एकोणतीस तीस या तालुक्यातून पहिला पोस्टर माणूस या राज्यातून पहिला पोस्टर आमदार मी आहे घटनाथळी लक्षात ठेवा सगळं काम सोडून दिलं लागेल त्यांना माहितीये श्रद्धा दिल्या देऊन लगत गेलो वाईट खूप वाटलं पण ते जर लोक प्रॅक्टिकल झाले कोण प्रॅक्टिकल झाले ही सगळी राष्ट्रवादी प्रॅक्टिकल झालेली आहे तिसऱ्या दिवशी शपथविधी झालाय पण तुम्ही जर प्रॅक्टिकल झाले तर आम्ही प्रॅक्टिकल नाही होणार बाई आम्ही प्रॅक्टिकल नाही होणार भावना आमच्या सुद्धा देखील आहे जाजल्या भावना आहे मी काम केलंय बरोबर दादा सारखा सोन्यासारखा माणूस महाराष्ट्राने गमवल्याचं दुःख मात्र सर्वांच्या मनामध्ये राजा माणूस गेला सर्वसामान्य माणसाच्या असलेल्या अडचणीची चाल असलेला माणूस आमच्यातून गेला परंतु जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये लगेच भावनेत तुम्ही आव्हान करायला सुरुवात केली याचा अर्थ असं नाही तुम्ही पुण्याला झोपायचं वर्षातून येत्या यायच कोरोना झाला तुम्ही पुण्याला झोपले करोना माहिती थांबलेच नाही इथे तुम्ही करोनामध्ये थांबले नाही अडचणीमध्ये थांबले नाही लोकांच्या गावगाड्यामध्ये नाही कुणाच्या दुःखात नाही कुणाच्या लग्नात नाही कुणाच्या पोलीत नाही आणि मग तुम्ही कशातच नाही तुम्हाला दुःख दादांपेक्षाही तुमचं काय होणार आता हे दुःख फार मोठं झालं आणि मी प्रकल्पने आज का बोललो प्रत्येक असा प्रत्येक जण मनामध्ये अशी भीती बांधून होता मी आपल्याला सांगतो राजकारणामध्ये भावना ठेवणार हे पवार परिवाराने सिद्ध करून दाखवलं की भावनेपेक्षा कर्तव्याला महत्व आहे आणि मग शिवसेना तीच आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या राजकारणाच्या भूमिकेला आम्हाला सामोरं जावंच लागेल पण मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो आदरणीय दादा पालकमंत्री जे होते पुणे जिल्ह्याचे असा या ला जबाब पालकमंत्री आजपर्यंत पुणे जिल्ह्यामध्ये कधीच झाला नाही हे सुद्धा आम्ही जाहीरपणे सांगणारी शिवसेना आहे त्यांचं कर्तृत्व होत त्यांचं कर्तृत्व आम्ही मान्य केलेलं आहे त्यांच्या कर्तृत्वाला आमचा सलामच आहे त्यामुळे या निवडणुकीला भावनिक न करता अतिशय जबाबदारीने उद्याच्या पाच वर्षाची ही खुर्ची आहे कोण जिल्हा प्रदेश सदस्य आपल्या खाली उतरेल कोण आपल्या रस्त्याची कामं करेल कोण आपल्या मुलाबाळांची काळजी घेईल कोण आपल्याला त्या ठिकाणी असल्या छोट्या छोट्या गोष्टी शाळा असेल आरोग्य असेल पाणी असेल या बाबतीमध्ये दिवाबत्ती असेल कोण लक्ष घालेल या सगळ्यामध्ये आपल्याला कर्तव्याचा जिल्हा परिषद सदस्य लागणार आहे जिल्हा परिषद सदस्य तुम्ही आठच्या आठ आमचे जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती चेक करा सगळ्यात उजवे आणि सगळ्याच जनमानसामध्ये वावरणारे आम्ही उमेदवार दिलेले आहेत त्यामुळे मला विनंती आहे माझ्या तमाम मायबाब जनतेला बोरीकरांना फक्त बोरी हा बाले किल्ला आहे दोन हजार चौदा ला मला इथं प्रचंड नेड दोन हजार एकोणीस ला सुद्धा प्रचंड नेड आणि दोन हजार चोवीस ला देखील या लोकांनी प्रचंड नेड दिलेला आहे बोरीचा झेंडा हा नेमकी वरती राहणार आहे या लक्षात ठेवा या निवडणुकीमध्ये हा भगवा आणि हिंदवी स्वराज्याचा झेंडा आहे हा शंभर टक्के कर्तव्याला आणि कर्तृत्वाला साथ देईल अशा पद्धतीची भावना आमच्या सगळ्यांची आहे मी आधीच काय बोलणार नाही उशीर होत चाललाय आपल्या सर्वांनी भावना त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत मी रामबाईला एवढीच विनंती करेल भाई एकच काम आहे आमचं विकास काम आम्ही करूच हे रस्ते जे आहेत यांनी खूप घाई केली त्या खात्याला मंजुरी मिळाली पण पैसे नव्हते कॉन्ट्रॅक्टरला बोलून घेतलं विधानसभेच्या आधी आता सप्टेंबर मध्ये आणि ऑक्टोबरच्या निवडणुकीला सामोरं जात असताना तुम्ही या रस्त्याचे मी नारळ भरतो तुम्ही काम चालू करा मी तुम्हाला पैसे देतो मारली भूमिपूजन केलं रस्ते खोदले धोरवडची तीच परिस्थिती सगळ्या ठिकाणी पैसेच नाही आता त्या दिवशी आमचा डायलॉग झाला आदरणीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर आणि त्यांनी या सगळ्या गोष्टीला रिलीज केलेला आहे आता एक महिन्यामध्ये तुमची सगळी कामं चालू होतील आणि काम दर्जेदार करून द्यायची जबाबदारी आमदार शरद सवणची राहील हे आपल्याला अतिशय विनम्रपणे मी सांगतो सुनील म्हटलं की आमच्या चारो बाजूचे रस्ते करा रस्ते केले होते ना चार बाजूचे नव्हते केले बघा जामोद फाट्यापासून तर थेट बोरी पर्यंत आणि बोरी पासून तर थेट बेंड्यापर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये जामोद फाट्यापासून साळवाडी बोरी मार्गे मेल्ल्याचा वर्ष रस्ता करणारा मी पहिला आमदार आहे ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये केला का नाही केला त्याच्यानंतर दुसरा रस्ता मी सांगतो आळ्याचा रस्ता तुमचा बेल्ल्या आळ्यापासून तर बोरीपर्यंत वन स्ट्रोक शिवाय सुपर जास्त झाला हे रस्ते रुंदीकरणामध्ये या लोकांनी आता वाढवायचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये पैसा नसल्या करण्यामुळे ह्या सगळ्या लोकांना हाला पैठला सहन करावं लागलं तो पूल पडला साळवाडीचा साळवडीच्या पुलाची इतकी अवस्था वाईट होती आमच्या कि इतक्या लांबून जायला लागायचं आळ्या फाट्यावरून मी किती तास बसावा मुख्यमंत्र्यांच्या दालना म्हणजे किती तास बसलो असेल ते चौदा तास चोवीस तासापैकी अरे म्हटले बाबा सकाळी आल्या आता जाणार घरी म्हटलं जाऊ शकत नाही म्हटले काय अहो म्हटले पूल पडलाय अरे मग होईल तो पुराण आहे ना म्हणजे जुना आहे ना म्हटलं जुना झाला म्हणून काय आला लोकांचं नवीन आहे ना आमची तीच आहे ना लोकांचं काय मी त्यांना विनंती केली म्हटले तुम्ही याच्यावर सही करा मला बोलून घ्या चंद्रगताला सांगा म्हटलं फार हट्टी आमदार आहे म्हटलं साहेब छत्रपती शिवरायांच्या भूमीतला आमदार आहे सही करा आणि देवेंद्रला पण मी मान्य करतो की त्यांनी आपली सगळी कामं केली एकनाथ भाईने सुद्धा आपले खूप लाड केले आयुष्यभर कामाची माणसंही शून्य मिनिटामध्ये सही, सही केली आणि या व्यक्तिमत्वाने आपल्याला त्यावेळेला दोन कोटी रुपया दोन दुरुस्तीचा पूल तीन महिन्याच्या आतमध्ये उभा केला ही सुद्धा सारवाडी आणि मोरीकरांना जी वस्तुस्थिती आपल्याला माहित आहे काय झाले ती त्यामुळे मी आधीच काय बोलणार नाही विकास काम करणं ही शिवसेनेची प्रतियोगिता आहे शिवसेना ही काम करण्यामध्ये उज्ज्वल आहे बाबूराव पाटील इथं बसलेल्या आहेत बाबुरावांच्या धर्मपत्नी आज त्या ठिकाणी उभ्या आहेत मला हिवरेकर इथं बसले आहेत तुम्ही सर्वांनी शब्द दिलाय हिवरे असेल मांजरवाडी असेल एक हाती मतदान आपल्या गावांमधून करा त्याचं कारण असं आहे की अशा पद्धतीच्या उमेदवारा या विरोधकांना चपरा काय बाबूरावांसाठी ठीक आहे बिगर कामाची माझा द्यायला पण मात्र सर्वसामान्य चंद्रा मात्र त्यांना यशस्वी उंचवून राहणार नाही हा विश्वास माझा तुमच्यावर आहे आणि त्या विश्वासात पात्र राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो येडगाव सुद्धा आपला बाल्य किल्ला येडगावची काळजी नाही वडगाव कातळी बोरी साळवाडी शिरोली सुलतानपूर जाधववाडी औरंगपूर निमगाव सावा पारगाव आणि पुणे गेल्यानंतर कावळ पिंपरी ही सगळी गाव अजेंड्यावर आहेत आणि आम्हाला खात्री आहे आपण शंभर टक्के विजय होणार विजय होणार याचा अर्थ गाफळी राहायचं नाही ना तेवढी काळजी तुम्ही घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली दिशाने खिच घेतात अरे खीज घेतात